आता संख्या कोणती आहे?
23.
हां, करा दोन दोनचे गट करा. दोन दोनचे गट करायचे.
एक उरला सर.
एक उरला. कोणती संख्या असेल मग?
विषम.
कोणती?
विषम.
हां, एक उरतो म्हणजे बाकी एक उरले की विषम. मग 23 ही संख्या विषम आहे ना? विषमच्या ह्याच्यातल्या. छान, विषमच्या रकान्यात लिहिली.
हो.
हां, त्याच्यानंतर आता कोणतं आहे?
27.
27 करा. 27चे तिथेच करा दोन दोनचे.
याच्यात पण एक उरला. हा? नाही. पुढे.
दोन दोनचे गट करा.
सर, एक उरला.
एक उरला.
विषम.
कोणती संख्या?
विषम.
लिहा विषममध्ये.
27.